नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये, रेवांश व्लॉग्स या चॅनलवरती. तर आज आम्हाला जायचं होतं जहागीरपूर येथे आणि जहागीरपूर येथे हनुमान मंदिर आहे, तेही खूप मोठं. तिथे आम्हाला जायचं होतं. माझ्या ननदबाई आल्या होत्या आणि नंदई आले होते, तर त्यांच्यासोबत जायचं होतं. तर मग काय, आम्ही सकाळी सकाळी उठलो, कामं वगैरे केले, चहा घेतला, नाश्ता बनवला आणि तयारी करायला लागलो. तयारी वगैरे केली आणि मग निघालो आम्ही जहागीरपूर येथे. तयारी म्हणजे जास्त जास्त तर नव्हती केली, थोडंफार टचअप केलं होतं, कारण की टू व्हीलरने जाणार होतो आम्ही. सो मग थोडी साधी सिम्पलच साडी वेअर केली आणि साधीच हेअरस्टाईल केली. नंतर मग काय, छान अशी थोडीशी साधी सिंपल साडी वेअर केली आणि अशी होती माझी साडी. जास्त हेवी पण नाही, जास्त सिम्पल पण नाही, नॉर्मल अशी साडी घातली होती मी. मग रेवांशचं आटपून दिलं, रेवांशला खाली पाठवून दिलं आणि मी तयारी करत बसली आणि आम्ही निघालो जहागीरपूरला. तर जहागीरपूरला यासाठी, कारण की आम्हाला खूप दिवसाचं जायचं होतं जहागीरपूरला आणि जाणंच नव्हतं होत. सो मग आज यांनी सुट्टी काढली होती आणि आम्ही निघालो जहागीरपूरला. तर जहागीरपूर हे अमरावतीवरनं 35 ते 40 किलोमीटर येतं. तसं तर काही जास्त वाटलं नाही म्हणा, पण थोडंसं आहेच बऱ्यापैकी दूर वाटतंच थोडंसं. आणि रेवांशला खूप इथे मज्जा येत होती, कारण की रस्त्याने त्याला शेळ्या, बकरी, सॉरी शेळ्या आणि गाई वगैरे दिसत होत्या, म्हैस वगैरे दिसत होती, तर त्याला खूप मजा येत होती. तो मस्त एन्जॉय करत होता. सहसा आम्ही टू व्हीलरने जात नाही आणि आज आलो होतो, तर सो त्याला खूप मजा येत होती. आणि नंतर मग आलं मंदिर आणि हे होतं मंदिराचा बाहेरचा परिसर. इथे छान दुकानं वगैरे होती. रेवांशला तर गाड्या वगैरे दिसून खूप हॅपी झाला होता तो. आणि ही आहे हनुमानाची मूर्ती, भव्य अशी मूर्ती आहे. जागृत देवस्थान आहे मंडळी. तुम्ही इथे कुठली इच्छा मागितली तर पूर्ण होते. तर असं दर्शन वगैरे आम्ही केलं आणि मस्त असा बाहेरचा असा हॉल आहे मंदिरचा. आणि इथेच मग आम्ही थोड्या बाहेर येऊन अन्नछत्र आहे, म्हणजे महाप्रसादालय आहे, तिथे मग आम्ही थोडं जेवण वगैरे केलं.
इथे फ्रीमध्ये जेवण राहते. 11 ते 3 असं जेवण राहते. सो आम्ही इथेच फ्रीमध्ये जेवण केलं आणि इथे मग जेवण झाल्यावर इथे बसलो आणि रेवांशची चालू होती त्याच्या आत्या मामासोबत मज्जा. मग काय, आम्हाला दिसले ना कुंदाचे फुलं, कुंदाचे झाडं. मग काय, आम्ही तेच तोडत बसलो गजऱ्यासाठी, वेणीसाठी. आणि मी इथे थोडेसे सेल्फी वगैरे <laughs> काढल्या होत्या, जास्त तर काही नाही. इथे थोडेसे फुलं वगैरे तोडून घेतले वेणीसाठी, गजऱ्यासाठी. आणि मग असं थोडंसं रेस्ट केला वगैरे. आणि नंतर रेवांशला पाहिजे होतं माझ्या पर्समधलं चॉकलेटचं, तो बघा कसा पर्स घ्यायला गेला. आणि असं झालं आमचं दर्शन. असा होता माझा आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला व्लॉग कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thanks for watching. Bye.